नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 19 डिसेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक 7200 क्विंटल, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 4050 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4101 रुपये क्विंटल. बाजार समिती देवणी आवक 79 क्विंटल, कमीत कमी 3701, सर्वसाधारण 3945, जास्तीत जास्त दर 4190 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड या ठिकाणी आवक 49 क्विंटल, कमीत कमी 3700, सर्वसाधारण 3900, जास्तीत जास्त दर 4101 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड या ठिकाणी आवक 18,477 क्विंटल, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 4080 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4208 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.